नमस्कार, आसूस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बाजारासारखे रवाळ बेसन लाडू बनवणार आहोत. त्यासाठी अगदी कमी वेळ आणि कमी साहित्यात घरीच बनवू शकतो. अगदी पेढ्यासारखे लाडू तोंडात टाकताच विरघळतील, न दातवाले लोक देखील आवडीने खातील एवढे आपले लाडू मऊ होतात आणि रवाळ देखील होतात. तोडल्यावर तुम्ही बघू शकतात आपले लाडू किती रवाळ झाले आहेत. अर्धा किलो बेसनाच्या प्रमाणात हे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी पाक कसा करायचा, साखर किती घ्यायची, तूप किती घ्यायचं, अगदी परफेक्ट मेजरमेंट आणि काही खास टिप देखील सांगितले आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. या मोठ्या कपने मी 3 कप एवढं बेसन पीठ घेतलंय. वजनीप्रमाणे म्हटलं तर अर्धा किलो एवढं बेसन पीठ आहे. त्यानंतर 50 ग्रॅम एवढा रवा घातलाय, बारीक घेतलाय रवा. चमचेच्या सहाय्याने जर म्हटलं तर 3 चमचे एवढा रवा आहे. चिमूटभर मीठ घातलंय. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना मीठ नक्की घाला. 1 कप एवढं पाणी घेतलंय. छान हळूहळू पाणी घालून गोळा तयार करायचा आहे. आपल्याला कणिक मळताना जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. अशा पद्धतीने छान कणिक मळून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. कणिक बघू शकता तुम्ही, जास्त पातळ नाहीये आणि जास्त घट्ट देखील नाहीये. ह्या कप मला 1.5 कप एवढं पाणी लागलंय. 1 चमचा तूप घालून छान अजून हाताने चोळून चोळून गोळा मऊसूत करून घेऊया. पाटावरती गोळ्याला छान लांब लांब आकार देऊन पुडीच्या आकाराचे छान गोळे तयार करून घेतले. मी तुम्हाला इथं पुडी तळण्याच्या 3 पद्धती दाखवणार आहे, जे की तुम्हाला पटकन होतील आणि आपले लाडू कमी वेळेत तयार होतील. त्यासाठी एक मोठी चपातीच्या आकाराची मोठी पुडी लाटून घ्यायची किंवा चपाती लाटून घ्यायची. बघू शकतात अशा पद्धतीची, जास्त जाड देखील नाही आणि जास्त बारीक देखील नाही. आणि त्याला चाकूच्या साहाय्याने असे कट देऊन त्रिकोणी आकार तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्या पुडी छोट्या छोट्या पुडी लाटण्याचा वेळ वाचतो. आणि एक दुसरी पद्धत म्हणजे पुडी लाटून घेणे छोट्या छोट्या, त्या देखील मीडियम साईजच्या लाटल्यात. तिसरी पद्धत म्हणजे अशा पद्धतीने मुटके तयार करून घेणे. मुटके तयार करून घेताना अगदी खूप कमी वेळ लागतो, पटकन आपले मुटके तयार होतात आणि आपण जो पुडी लाटतो तो वेळ आपला वाचतो. अशा पद्धतीने मी सर्व पुड्या लाटून घेतल्या आहेत. आता तूप गरम करायला घेऊया. त्यासाठी मी जेवढं साखर घेतली त्याहून अर्धा आपल्याला तूप घ्यायचंय, म्हणजे मी 1.5 कप एवढी साखर घेतली होती, त्याहून अर्धा मी एक मोठा कप सपाट एवढं मी तूप घेतलंय. तूप मीडियम फ्लेमवरती गरम करायचंय. त्यानंतर पुडी टाकून छान खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत. मी एक पुडी टाकली आहे आणि त्यासोबतच दोघी मुटके देखील टाकलेत. मुटके तळताना थोडा वेळ जास्त लागतो आणि पुडी तळताना थोडा वेळ कमी लागतो. आपली पुडी पटकन तळून होते, मुटक्यांना थोडा वेळ लागतो म्हणून त्यांना राहू दिलेत. सर्व पुड्या किंवा मुटके तळून घ्यायचेत. हलका गुलाबी रंग किंवा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे. मुटके देखील तळून झालेत, त्यांना बाजूला काढलेत आणि सर्व पुड्या एक एक करून मी तळून घेते. पुडी तळताना कमीत कमी 2 ते 3 मिनिटं लागतात. अशाच पद्धतीने सर्व पुड्या खरपूस होईपर्यंत तळून घेतल्या आहेत. पुडी थोड्या कोमट झाल्याने हाताने त्याला चुरून घ्या. जास्त गरम असतील तर थोडा थंड होऊ द्या, त्यानंतरच मोडा, नाहीतर हाताला चटके बसतील. अशा पद्धतीने पुडे किंवा मुटके तळून घेतल्याने आपले लाडू जास्त दिवस टिकतात. कमीत कमी 1 ते 1.5 महिना आरामात राहतात, फ्रीजमध्ये न ठेवता देखील. आणि तूप देखील आपल्या लाडूंना कमी लागतं. अशाच पद्धतीने मी सर्व पुड्या छान हाताने तुकडे करून घेते किंवा चुरा करून घेते. सर्व पुड्या तळून देखील आपलं तूप उरलेलं आहे. आता या सर्व पुड्या चुरलेल्या मिक्सर जारमध्ये लावून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. अशा पद्धतीची पावडर झाली आहे, तिला आपण चाळणीने चाळून घेऊ. म्हणजे जे पुडींचे तुकडे राहिले असतील ते वरती चाळणीमध्ये राहून जातील आणि चाळून घेतल्याने आपले लाडू छान रवाळ देखील होतात. वरती राहिलेला जो जाडसर भरड असेल तिला पुन्हा मिक्सरमध्ये लावून पुन्हा बारीक करून पुन्हा गाळून घ्यायचंय. अशाच पद्धतीने 2 ते 3दा प्रोसेस रिपीट करत पूर्ण पीठ चाळणीने चाळून घ्यायचंय. आपण सपाट कप तूप घेतलं तर त्याहून देखील आपलं 0.75 कप एवढं तूप उरलेलं आहे. त्याच्यातनंच आता 2 ते 3 चमचे तूप आपल्याला वापरायचं आहे. जो आपण गाळलेला पीठ होतं ते सर्व कढईमध्ये टाकून 2 ते 3 चमचे तूप टाकून छान भाजून घ्यायचंय. हे केल्याने आपल्या लाडूंना अजून टिकण्याचा काळ वाढतो, लवकर लाडू खराब होत नाही किंवा बुरशी देखील लागत नाही. ही प्रोसेस एक्स्ट्राची आहे, तुम्हाला आवडत असेल तर करा, नसेल तर नाही केलं तरी काही हरकत नाही. तिला छान एका परातीत काढून थोडं गार होऊ देऊया, तोपर्यंत आपण पाक करायला घेऊ.
पाक करण्यासाठी जेवढं बेसन पीठ घेतलं होतं त्या अर्ध आपल्याला साखर वापरायची. मी इथं 3 कप एवढं बेसन पीठ घेतलं होतं, तर त्याच्या अर्धा 1.5 कप एवढी मी साखर घेतली आणि अर्धा कप एवढं पाणी घातलंय. पाण्याचा वापर जास्त नाही करायचा आहे. अर्धा कप पाणी 1.5 कप साखरेसाठी पुरेसा आहे. आपल्याला एक तारी असा पाक तयार करायचा आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा पिठाच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण जी साखरेत काही घाण असेल किंवा धूळ असेल ती नको पाकात राहायला, त्यासाठी 1 चमचा एवढं दूध घातलंय. म्हणजे अशा पद्धतीचं जी धूळ किंवा घाण असते ती वरती फेसमध्ये येते, तिला आपण चमच्याच्या सहाय्याने घेऊन बाहेर काढून टाकू शकतो. आपला एक तारी पाक तयार झाला आहे. त्यात आपण आता चाललेलं पिठात आपण मिक्स करून घेऊया. पाक लागता लागता घालायचा आहे, आधी थोडं घालून मिक्स करायचं आहे. त्यानंतर पुन्हा अजून राहिलेला पाक टाकून पुन्हा मिक्स करायचा आहे. अशा पद्धतीने केल्याने जर पाक आपला थोडाफार जास्त किंवा कमी झाला असेल तर आपल्याला लगेच कळून येतं आणि एकदम टाकल्याने गुठळ्या देखील होतात. थोडं थोडं जर पाक टाकला तर आपल्याला छान मिक्स करायला मदत होते. मिश्रण थोडं गार झाल्यानंतर दोघे हाताच्या सहाय्याने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पाक पूर्ण मिश्रणाला लावून घ्यायचा आहे. मी हातात गोळा घेऊन वळून बघते तर आपला लाडू छान वळला जातोय, म्हणजे आपला पाक, साखर, पीठ सर्वांचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता याला थोडा वेळ 10 ते 15 मिनिटं पूर्ण मिश्रणात पाक मुरून देऊया, म्हणजे आपलं अजून पीठ छान फुलून येईल. तोपर्यंत इकडे तडका पॅनमध्ये मी 3 चमचे उरलेलं आपलं जे तूप होतं ते घेते. 3 चमचे तूप छान गरम करून घ्यायचंय आणि त्यात कट केलेले बारीक काजू बदाम छान थोडे हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. जर काजू बदाम आपण अशा पद्धतीने भाजले तर आपले लाडू लवकर खराब नाही होत. पूर्ण मिश्रणात भाजलेले काजू बदाम तूप घालून घेऊया, म्हणजे जर थोडंफार तुपाचं प्रमाण कमी असेल तर ते देखील बरोबर होऊन जाईल. आणि 1 चमचा एवढा इलायची पावडर घातलाय. इलायची पावडर नक्की घाला, त्याने आपल्या लाडूंना अजून छान स्वाद येतो. सर्व टाकून छान हाताने मिक्स करून घेऊया. दोघे हातांमध्ये चोळून चोळून मी छान मिश्रण मिक्स करून घेतलंय आणि हाताच्या साहाय्याने छान लाडू वळून घेते.
तुम्ही देखील अशा पद्धतीने ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडू वळताना किती सहज लाडू वळले जात आहे, म्हणजे आपलं साखरेचं प्रमाण अगदी बरोबर आहे आणि आपलं मिश्रण देखील किती छान रवाळ आहे. हे लाडू अगदी तोंडात टाक अर्धा किलोच्या प्रमाणात आपले कमीत कमी 25 ते 30 लाडू मीडियम साईजचे बनवून तयार होतात. भेटूया एका छानशा दिवाळी फराळाच्या रेसिपीसोबत. Okay, bye.